मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक माझी लहान बहीण आहे, तिच्यावरून गाणं म्हणत आहे. ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मनाला ग वाटतना इडून बरारी मारावा, मनाला ग वाटतना इडून बरारी मारावा. बाई ग सुशीला बाईला जसे कवटाळून धरावा, बाई ग सुशीला बाईला जसे कवटाळून धरावा. आई बापाच्या घरी कधी वावरात जात नव्हती, आई बापाच्या घरी कधी शेतात ग गेली नाही. बाई ग सासरी जाऊन बारे फोडी तिनं बाई, बाई ती सासरे जाऊन बारे फोडी तिनं बाई. आमच्या पाच बहिणीमधी बाई तिला जोड नाही, आमच्या पाच बहिणीमधी बाई तिला जोड नाही. आग वाडा भर मेंढ्या तिथं सांभाळी ती बाई, बाई ग वाडा भर मेंढ्या तिथं सांभाळी ती बाई. बाई ग तिचे वाले पती जार पाण्याचे ग विकता बाई, बाई तिचे वाले पती जार पाण्याचे ग विकता बाई. तिचं एवढं कौतिक पाहायला आई बाप राहिले नाही, बाई ग तिचं कौतिक पाहायला आई बाप राहिले नाही. आई बापाची ना जागा भाऊ भाऊजाई घेती नाही, आई बापाची ग जागा भाऊ भाऊजाई घेती नाही. बाई आमच्या आईवडिलांनी किती कमवून ठेवले बाई, आमच्या आई वडिलांनी किती कमवून ठेवले बाई. बाई ग आमच्याहून लहान बहिणी त्यांना दिवाळीला नेती नाही, बाई ग आमच्याहून लहान बहिणी त्यांना दिवाळीला नेती नाही.